नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? आता उद्यापासून श्रावण चालू होणार आहे. सो आधी मग आज मग विचार केला मी की आज आपल्याला नॉनव्हेज काहीतरी बनवायचं आहे. मग एका महिन्यासाठी परत आपली नॉनव्हेजची रेसिपी जी आहे ती बंद राहणार आहे. सो मग आज आपण बघणार आहोत चिकन तंदुरी आणि कोळंबीचं चिली. की कोळंबीचं चिली म्हणजे आपण ते कसं चपातीबरोबर वगैरे पण खाऊ शकतो, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहेत. आणि रसरशीत अशी हॉटेल स्टाईलमध्ये तुम्हाला मी तंदुरी दाखवते, जे की तुम्हाला ओव्हनची पण गरज लागणार नाही. तर चला तर मग लवकर बघूया आपण आता चिकन तंदुरीची रेसिपी आणि कोळंबी चिलीची रेसिपी. तर बघा, आता आपण सर्वात प्रथम अगोदर ना चिकन तंदुरीची रेसिपी बघून घेऊया. तर चिकन तंदुरीसाठी लागणारं साहित्य हे बघा, मी हे अर्धा किलो चिकन तंदुरी घेतलेला च तंदुरीचे पीस घेतलेले आहेत. आपण चिकनवाल्याला सांगितलं ना तर ते तंदुरीचे पीस आपल्याला बरोबर असे एकदम स्लीट करून देतो. तर मी आता आजच्या पुरतंच आहे, आमच्या दोघांसाठी किती लागणार, दोघा तिघांसाठी, म्हणून मी थोडं अर्धा किलोच घेतलेलं आहे. तर हे चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो आहे तो दोन ते तीन टेबलस्पून गरम मसाला आहे. ह्याच्यामध्ये जी आहे ती हळद आहे, चवीनुसार मीठ आहे, ही आमचूर पावडर आहे आणि हा हे बघा तुम्ही बघत असाल ह्याच्यामध्ये मी थोडासा ओवा घेतलेला आहे. हा आहे चाट मसाला. त्याच्यानंतर ही आहे जिरा पावडर आहे, ही लाल मिरची पावडर आहे, ही जी आहे ती कस्तुरी मेथी आहे, ती थोडीशी घ्यायची आहे. हा जो मी हिरवा मसाला बनवलेला आहे तो अद्रक, लसूण, पुदिना आणि दोन हिरव्या मिरच्या ह्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. ही धना पावडर आहे आणि हा जो आहे तंदुरीचा जो कलर आहे तो आहे. मी हा स्टँड बाय ठेवणार आहे. जर माझा तंदुरीसारखा लाल मिरची पावडरने जर कलर नाही आला तरच मी ठेवणार आहे. नाईंटी नाईन पर्सेंट मला तर असं वाटतं आहे की त्याच्याने तो कलर येणार, बट जर नाही आला तर मग मी तो थोडासा टाकणार आहे. ठीक आहे, तर चला तर मग बघूया आता आपण हे मॅरिनेशन कसं करायचं आहे ते. हे बघा, हे चिकन आपण चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण धना पावडर घालणार आहोत. ही कस्तुरी मे मेथी कस्तुरी जी आहे मेथी ती आपण आता अशी थोडीशी क्रश करून घालणार आहोत त्याला. ही जिरा पावडर घालणार आहोत. हा जो मसाला आपण ग्रीन मसाला वाटला होता तो घालणार आहोत आपण. लाल मिरची पावडर, हा गरम मसाला आहे आणि हे आमचूर पावडर, ओवा, मीठ आणि हळद हे आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये. आधी आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण बघूया की कलर कलर टाकायचा आहे की कसा आहे ते.
हे बघा, हे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. हे बघा, तीन ते चार टेबलस्पून मी दही घेतलेलं आहे आणि आता हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, दही घालून मी चांगलं मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. मला फूड कलर टाकायची गरज वाटली नाही म्हणून मी फूड कलर फूड फूड कलर टाकलेला नाही आहे. मला समोरून दिसतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये आता कितपत दिसतं I don't know, but मला समोरून तर त्याचा कलर चांगला रेडिश दिसतो आहे, पण म्हणून मी फूड कलर टाकलेला नाही. तुम्हाला जर वाटला तर तुम्ही फूड कलर त्याच्यामध्ये टाकू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते आपण कमीत कमी दोन तासासाठी असंच ठेवायचं आहे रूम टेम्परेचरवरती. चांगलं त्याला ते मॅरिनेट करून रूम दोन तासासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आता आपण बघूया कोळंबी चिलीची रेसिपी. चला तर आपण आता चिकन मॅरिनेशनला तंदुरीसाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण कोळंबीचं चिली करून घेऊया. कोळंबीचं चिली करत करण्यासाठी हे बघा, ही कोळंबी घेतलेली आहे मी. बऱ्यापैकी ही लहान कोळंबी आहे आणि शंभर दीडशे रुपयाची कोळंबी आहे ही. आणि त्याच्यानंतर हा बघा, दोन मीडियम आकाराचे मी बारीक चिरलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे, तीन ते चार छोटे छोटे टोमॅटो आहेत, ही जी धना पावडर आहे, हे अमूल बटर आहे, ही जी ग्रीन पेस्ट मी केली अद्रक लसूण आणि कोथिंबीर आणि थोडासा पुदिना मिक्स करून ही पेस्ट केलेली आहे, ही लाल मिरची पावडर आहे आणि हा आपला घरगुती मसाला आहे. तर आता आपण बघूया. हे बघा, आपण आता एक कढई ठेवली आहे, कढई तापून द्यायची आहे. मग त्याच्यामध्ये आपण हे अमूल बटर घालायचं आहे. अमूल बटर घातल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालायचं आहे आणि ते चांगलं थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. बटर आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडासा तेजपत्ता घालणार आहोत. तेजपत्ता थोडासा भाजून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. थोडासा तेजपत्ता भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. हे बघा, बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आता आपण आणि तो चांगला गोल्डन ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा आहे. तुम्हाला मी लास्ट टाइम सांगितलं होतं, कांदा लवकर भाजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं आपण हळद घालायची आहे, म्हणजे कांदा आपला लवकर भाजला जातो. हे बघा, आता कांदा आपला भाजत आलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. हे बघा, मी आता याच्यात टोमॅटो घातलेला आहे आणि धना पावडर घातलेली आहे आणि हे जे आहे ते सगळं आपण चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. टोमॅटो हा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे, चांगला नरम होईपर्यंत तो भाजून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालणार आहोत ह्याच्यामध्ये आपण. मिठाचं प्रमाण बघून घालायचं आहे, कारण आपण बटर घातलेलं होतं, बटरमध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ असतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण जरा बघून घाला आणि चांगलं हे भाजून घ्यायचं आहे.
कांदा टोमॅटो आपला आता भाजत चाललेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत ही जी ग्रीन पेस्ट आपण केलेली आहे ती घालणार आहोत. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडीशी पुदिना, ती पण याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, आता आपला घरगुती मसाला घालायचा आहे आणि लाल मिरची पावडर घालायची आहे आणि सगळं आता एकत्र मस्त करून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे ते. हे बघा, हा चिलीचा मसाला आपला एकदम सुरेख आणि मस्त फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपली ही कोळंबी जी आहे ती आपण घालणार आहोत आणि ती मिक्स करून घ्यायची आहे बऱ्यापैकी. आधी ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हवं असेल तेवढं आपण थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. ॲक्च्युली माझी कोळंबी जी आहे ती लहान आहे, तर लहान असल्यामुळे मला झाकणावरती पाणी ठेवायची गरज लागणार नाही आहे. पण जर कोळंबी मोठी असेल तुमची तर ते हे असं केल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी ठेवायचं आणि वाफेवरती शिजवायची आहे थोड्या वेळासाठी. हे बघा, मी आता ही वाफेवरती थोड्या वेळासाठी एक दोन मिनटासाठी शिजवलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. मला कसं चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी हवी आहे, तर अशा पद्धतीने मी तो त्याचं टेक्स्चर ठेवणार आहे. हे बघा, मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. पाणी घालून झाल्यानंतर गार्निशिंगसाठी मी कोथ कोथिंबीर घालणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि पाच ते सात मिनटं चांगलं शिजायला देणार आहे त्याला मी. हे बघा, किती सुंदर अशी कोळंबीची चिली झालेली आहे. मला थोडंसं असं ग्रेव्ही टाईपमध्ये ठेवायचं आहे, कारण मला भाकरीसोबत वगैरे खाण्यासाठी हवं आहे म्हणून मी तसं ठेवलं आहे. पण इतका मस्त सुगंध सुटलेला आहे आणि माझी कोळंबी पण बघा एकदम अशी मस्त शिजलेली आहे, नरम झालेली आहे ती. हे बघा, किती कलर पण किती सुंदर दिसत आहे. मी तुम्हाला आता थोड्या वेळामध्ये सर्व पण करून दाखवते दोन्ही गोष्टी माझ्या. पण बघा किती छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोळंबीचं चिली झटपट होणारं हे कोळंबीचं चिली आहे, तुम्ही करू शकता. जर तुम्हाला बटर टाकायचं नाही आहे तर त्याच्याऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, तेलसुद्धा घालू शकता. कंपल्शन नाही आहे की बटरच घातलं पाहिजे म्हणून. तर आता आपण सर्व करून बघूया. हे बघा, आता आपण हे चिकन जे ठेवलं होतं मॅरिनेशन करायला तंदुरी, तर ते मॅरिनेशन आता मस्तपैकी झालेलं आहे. दोन तासापर्यंत मी हे चांगलं मॅरिनेशन केलेलं आहे. तर आता मी एक तवा ठेवला आहे गॅसवरती आणि तवा मी चांगला तापून देत आहे तो आता.
एकदा तवा तापला ना की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ऑइल घालायचं नाही आहे, बटर घालायचं नाही आहे किंवा तूप घालायचं नाही आहे, काहीही घालायचं नाही आहे. फक्त आता हे जे पीसेस आहेत ते तवा तापल्यानंतर ह्याच्यावरती ठेवायचे आहेत. दाखवते मी तुम्हाला तर. हे बघा, आता आपला तवा तापलेला आहे आणि आता आपण हा जो आहे एक एक पीस आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे बघा, हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पीसेस याच्यामध्ये घालणार आहोत आणि मीडियम गॅसवरती शिजवून देणार आहोत तो. आता विदाऊट काही टाकता काही टाकायचं नाही आहे, हा तेल नाही टाकायचं आहे, काही नाही. हे बघा, असं हे शिजत ठेवायचं आहे. दहा मिनिटासाठी आपण शिजायला ठेवायचं आहे. ह्याच्यावरती कोणतीही प्लेट ठेवायची नाही आहे, कारण प्लेट जर ठेवली तर त्याला पाणी सुटणार आहे, तर आपल्याला पाणी सुटून त्याला द्यायचं नाही आहे. हे बघा, आता हे टेन मिनिट्स नंतर आपण पलटी मारायचे आहे. हे बघा, हे बघा, हे असं आपण टेन मिनिट्स नंतर पलटी मारायचे आहे. हे बघा, हाफ कुक आपलं झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, मस्त असं हाफ कुक कुक झालेलं आहे आपलं. हे बघा, परत सेकंड बाजूला पण आपण दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे, थोडं हाफ कुक करून द्यायचं आहे. गॅस हा माझा मीडियमच आहे, हा मीडियमवरतीच ठेवायचा आहे. हे बघा, दुसऱ्या साईडने पण आपण भाजायला ठेवलं होतं. आता सेकंड साईडचं पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त असं ज्यूसी जे आहे ते तंदूर आपल्याला वाटत आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे पण मी टर्न मारते बघा. आणि हे सगळे पीसेस आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तशाच पद्धतीने आपले उरलेले जे आहेत अजून दोन एक पीस तरी असतील, ते पण आपण शिजवून घेऊया दोन्ही साईडने चांगले. थोडासा त्याचा मसाला पण उरलेला आहे, तो पण आपण ह्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे पीसेस असे काढून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हे बघा, आता ही माझ्याकडे अशी जाळी आहे, ही जाळी मी गॅसवरती ठेवली आहे आणि त्याला मी लावलेला आहे बटर. गॅस स्लो करायचा आहे आणि जाळीला मी आता लावलेला आहे बटर.
ठीक आहे, बटर त्याला मी असं जस्ट लावून घेतलेलं आहे. आणि हा जो पीस आहे जो आता आपण तव्यामध्ये फ्राय करून घेतला होता तो आता आपण ह्याच्यावरती ठेवणार आहोत आणि तो चांगला शिजवून देणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यावरती थोडंसं आपण पाहिजे तर बटर लावायचं आहे. करताना थोडं बटर लावायचं आहे, झाल्यानंतर थोडं बटर लावायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण त्याला चांगलं ग्रिल करून घेणार आहोत. हे बघा दुसऱ्या साईडने पण आपण थोडंसं बटर लावणार आहोत त्याला. हे बघा अशा पद्धतीने आपण चांगलं त्याला ग्रिल करून घेणार आहोत. हे बघा मस्त असं चारी बाजूने मी स्मोकी करून घेणार आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे चारी बाजूने सुद्धा, जेणेकरून आतमध्ये ते कच्चं राहणार नाही. कच्चं तर तसं राहणार नाही कारण आपण ते अगो-, अगोदर ऑलरेडी तव्यावरती चांगलं शिजवून घेतलेलं आहे त्याला. पण ह्याला मस्त असं स्मोक द्यायचं आहे. हे बघा चारी बाजूने तुम्ही दिलात ना एकदम छान वाटणार. हे बघा किती छान असं तंदूर झालेलं आहे हे. हे बघा चारी साईडने बघा मस्त असं तंदूर झालेलं आहे. तर हे आपण एका प्लेटमध्ये चांगलं काढून घेऊया. पद्धतीने बाकीचे पण आपण सगळे करून घेऊया आता. हे बघा अशा पद्धतीने माझी सगळी ही तंदुरी जी आहे ती मस्तपैकी भाजून झालेली आहे. आता ह्याला मी तरी अजून थोडा स्मोक देणार आहे, तो मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा ही जाळी मी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मी हे करवंटी ठेवलेली आहे, रिकामी करवंटी असते ना ती ठेवलेली आहे मी. आता ती करवंटी चांगली गरम होऊन द्यायची आहे. हे बघा ती करवंटी जी आहे ती अशा पद्धतीने जाळून घ्यायची आहे आणि ती आता आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा ही अशी काढून घेऊया आता एका वाटीमध्ये. आणि ही जी वाटी आहे ना ती आपण ह्या तंदुरीच्या मध्ये ठेवायची आहे. हे बघा अशी, आणि मस्त त्याला बटर वरून टाकायचं आहे आणि मस्त असं झाकून ठेवायचं आहे, स्मोक द्यायचा आहे मस्त असा. हे बघा चांगला स्मोक येणार आहे त्याला आता. आता बघा आ हा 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 किती मस्त असं आपलं तंदुरी झालेली आहे, मस्तच झालेली आहे. ही वाटी आता आपण काढून ठेवायची आहे बाजूला. मस्त स्मोक बसलेला आहे. आणि आता तुम्हाला गार्निशिंग करून मी दाखवते आणि सर्व करून दाखवते. हे बघा तुम्ही आता हे बघा, चिकन तंदुरी आणि हे आपलं कोळंबी चिली किती छान आणि सुरेख दिसत आहे. मस्तच झालेलं आहे, सुगंध सगळीकडे दरवळत आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता श्रावण चालू आहे, श्रावणानंतर तुम्ही करू शकता, पण नक्की करून बघा. ही जी रेसिपी आहे ती एकदम सुंदर आणि मस्तच होते. तर आजच्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी, माझ्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.